नमस्कार, रेवती फूड बुक्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवग्याच्या शेंगांचं पिठलं. थोडंसं वेगळं असणार आहे, रोजच्या भाज्यांपेक्षा काहीतरी वेगळं, म्हणून तुम्ही हे शेवग्याच्या शेंगांचं पिठलं करू शकता. तर चला सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला.
तर मी इथे घेतलेल्या आहेत एक चार ते पाच शेवग्याच्या शेंगा. आता आपण याला तुकडे करून घेऊ, दोन दोन इंचाचे आपण त्याचे तुकडे करून घेऊ. त्याच्या आधी आपण कट करताना बघा शेवगा कसा चिरायचा, तर अर्धा आधी चिरायचा तो, त्यानंतर त्याची जी साईडची सा सालं असतात ती काढून घ्यायची आणि मग आपल्याला मधून त्याला एक कट द्यायचा आहे आणि दोन तुकडे करून आपल्याला असंच अशा सगळ्या शेवगाच्या शेंगांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. या शेवग्याच्या शेंगा आपण आठवड्याभरासाठी सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो, कारण आपल्याला कधी आपण सांबर करतो किंवा शेवग्याची आमटी करतो तर एक आठवडाभर या शेवग्याच्या शेंगा फ्रीजमध्ये चांगल्या स्टोअर होऊ शकतात. तर त्यासाठी आपण असे तुकडे करून त्याच्या शिरा काढून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बंद करून याला ठेवून दिलं तर या चांगल्या आठवडाभर टिकतात. पण ज्यावेळेस आपल्याला या शेवग्याच्या शेंगेपासून काही करायचं असेल तर हे तुकडे अर्धा तास आधीच बाहेर काढायचे फ्रीजमधून. एक नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण ह्याच्यापासून जो काही पदार्थ करायचा आहे तो तुम्ही करू शकता. माझे इथे शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून झालेले आहेत. आता मधून चिरा पाडून हे सगळे तुकडे आता मी वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला चांगले उकळी आणून घ्यायचे आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ शेवगा वाफवण्यासाठी घालायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये जे तुकडे केले होते शेवग्याच्या शेंगांचे ते घालायचे आहेत आणि आपल्याला ह्याच्यावरतून ताट ठेवून एक पाच मिनिटं यांना वाफवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटात शेवगा लगेच शिजून निघतो.
आपला शेवगा शिजेपर्यंत मी तुम्हाला काही शेवग्याचा इतिहास आणि बहुगुणी फायदे सांगते की जसं की शेवगा हा आयुर्वेदिक आहे, त्यामुळे भारतातल्या बऱ्याच ठिकाणी हे पीक घेतलं जातं. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा अशा राज्यांमध्ये शेवग्याचं प्रमाण हे जास्त आहे. तसंच भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी आता शेवगा येतो. उष्णकटिबंधात हा येतो, त्याच्यामुळे आफ्रिकेमध्ये सुद्धा हे पीक घेतलं जातं. हा बहुगुणी आहे कारण ह्याच्यामध्ये जीवनसत्व, त्यानंतर प्रथिनांचं प्रमाण म्हणजे प्रोटीन आणि व्हिटॅमिन्सचं प्रमाण हे चांगल्या प्रमाणात आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन्स ए, बी, सी आढळतात, त्याच्यामुळे शेवगा हा आपल्या शरीरासाठी चांगला असतो. तसंच बऱ्याच रोगांवरती शेवगा हा उपाय म्हणून वापरला जातो, जसं की मूतखडा, त्याच्यानंतर आपल्याला काही लिव्हरचे प्रॉब्लेम असतील त्यामध्ये सुद्धा शेवगा उपयोगी आहे आपल्याला. त्यानंतर संधिवातासाठी सुद्धा शेवगा हा चांगला आहे. अशा शेवग्याचे बरेचसे काही फायदे आहेत, त्यामुळे शेवग्याचा आपल्या रोजच्या किंवा आपल्या आठवड्यातल्या जेवणामध्ये त्याचा समावेश असलेला चांगला आहे आपल्यासाठी. तर चला शेवग्याचा आपल्याला पिठलं मी दाखवते.
पाच मिनिटांनंतर बघा शेवग्याच्या शेंगा अशा उकडून निघालेल्या आहेत. आपल्याला त्याला साईडला करून घ्यायचं आहे आणि जे पाणी आहे ते फेकून नाही द्यायचंय, तर त्याच्यापासूनच आपल्याला पिठलं तयार करायचंय. त्यानंतर बघा मी ते कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की ज्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं यामध्ये मी हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्यांचे तुकडे करून असे घातलेले आहेत. थोडेसे ते लालसर झाल्यावरती यामध्ये अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्या घातल्या लगेचच याच्यामध्ये जे शेवग्याच्या शेंगा आपण उकडवल्या होत्या ते पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार आता कमी जास्त करू शकता. म्हणजे जर तुम्हाला पिठलं पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी जास्तही घालू शकता. इथे मी फक्त अर्धा वाटी डाळीच्या पिठाचाच वापर करणार आहे, त्याच्यामुळे मी एक ग्लासच या शेवग्याच्या शेंगा उकळवलेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. याला एक उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर ह्यामध्ये डाळीचं पीठ ॲड करायचं. त्याआधी मी ह्याच्यामध्ये एक थोडीशी हळद घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. मीठ पाण्यातच घाला, मीठ नंतर घालू नका. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी डाळीचं पीठ घातलेलं आहे. पीठ घालताना बघा मी चाळणीत घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते हलवून हलवून असं घालते आणि त्यानंतर मग ढवळायचं आहे, लगेचच ढवळायचं आहे. बघा मी स्टार्टिंगला काय केलं, ढवळलं नाही लगेच, तर त्याच्या थोड्याशा गाठी झाल्या. तुम्ही तसं करू नका. आधी थोडंसं चाळलं की एका हाताने त्याला हलवत राहा. हलवल्यामुळे ह्याच्यामध्ये गाठी होत नाही. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पीठ टाकल्यानंतर आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं हे पीठ आपल्याला डाळीचं पीठ शिजवून घ्यायचं आहे आणि मग आपलं पिठलं तयार झालं शेवग्याच्या शेंगांचं. यामध्ये जेव्हा पाच ते सहा मिनिटं आपण हे शिजवून घेतो त्यामध्ये नंतर जे आपण उकडवलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या घालायच्या आहेत.
शेवग्याच्या शेंगांचं पिठलं आता तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि याच्यावरतून आपण आता थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकूयात आणि ओलं किंवा सुकं खोबरं तुम्ही ह्याच्यावरतून टाकू शकता. एकदम छान होते हे शेवग्यांच्या शेंगांचं पिठलं. नॉर्मल आपण जेव्हा घरी पिठलं करतो तर नुसतं डाळीच्या पिठाचं करतो, असंही पिठलं तुम्ही करून बघा एकदा, करायला एकदम सोपं आहे हे.
इथे तिखटाचं प्रमाण वापरताना मी फक्त हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडरचा वापर केला, तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा गोडा मसाला सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा चव ह्याची खूप छान लागते. बघा आता तयार झालेलं आहे आपलं शेवग्याच्या शेंगांचं पिठलं. कसा वाटला तुम्हाला ही रेसिपी ही मला नक्की सांगा.
तयार झालं आहे आपलं शेवग्याच्या शेंगांचं पिठलं. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा हे ट्राय करून बघा शेवग्यांच्या शेंगांचं पिठलं. आणि अशा वेगवेगळ्या आणि सोप्या अशा रेसिपी मी तुम्हाला सांगत जाईल. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.